यायला आवाज? आवाज येतोय का? नाही? आता चला, आवाज येतोय का माझा सांगा मला कोणीतरी, जे लाईव्ह असेल ते. येतोय का आवाज? हां, ओके. चला विद्यार्थी मित्रांनो, आज आपण राजन आणि आत्मन या शब्दांची रूपे पाहणार आहोत. इयत्ता दहावी संस्कृत व्याकरण संपूर्ण व संयुक्त संस्कृतसाठी उपयुक्त. आत्मन आणि राजन या दोन शब्दांचा परिचय आपण आजच्या या व्हिडिओमध्ये करून घेत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, या अगोदर आपण भगवत, श्रीमत, त्यानंतर शशीन आणि भावीन या शब्दांची रूपे पाहिली. त्याचबरोबर भगवत दीर्घ इकारांत भगवती हा स्त्रीलिंगी शब्द पाहिला, जो नदीप्रमाणे चालणारा होता. त्याच्यानंतर श्रीमत दीर्घ इकारांत हा पण शब्द नदीप्रमाणे चालणारा, जो आठवीचा शब्द होता आपला, त्यानुसार चालणारे शब्द आपण पाहिली. त्याच्यानंतर आज आपण याच शब्दांचा थोडासा उपयोग येथे करून घेऊया. चंद्र हा शब्द पुल्लिंगी आहे. रचा याच्यात वर्ण आल्यामुळे आपल्याला तृतीया एकवचन स्वरूप याच्यात पाहायला मिळतं. उदाहरणार्थ, चंद्रः गगने वर्तते, रात्रौ वयं चंद्र पश्यामः, चंद्रेन एव निशाया शोभा वर्तते, चंद्राय सर्वे स्पृहयन्ति, चंद्रात मानवा प्रकाशं लभन्ते, सुधांशु शशांक चंद्रमा इत्येतानि चंद्रस्य अन्यानि नामानि. सुधांशु, शशांक आणि चंद्रमा ही अशी चंद्राची अनेक दुसरी नावे आपल्याला पाहायला मिळतात. चंद्रे कलंका अपि संती. आता विद्यार्थी मित्रांनो, इथे मी तुम्हाला चंद्र शब्द दिलेला होता, तो देवप्रमाणे चालतो. त्यातलं प्रथमा एकवचन रूप चंद्रः, त्याच्यानंतर द्वितीया एकवचन रूप चंद्रम, तृतीया एकवचन रूप चंद्रेन, त्याच्यानंतर चंद्राय चतुर्थी एकवचन, पंचमी एकवचन चंद्रात, त्याच्यानंतर चंद्रस्य षष्ठी एकवचन, चंद्रे हा सम सप्तमी एकवचन आणि शेवटचा येतो हे चंद्र हा येतो संबोधनाचा.
तर आपण शशीन शब्द चालवलेला होता. शशी, शशिनम, शशिना, शशिने, शशिनः, शशिनः आणि शशिनी याचाच उपयोग करून जे प्रथमा म्हणजे एकवचनातली जी रूपे आहेत तीच वापरून आपण वाक्य पुन्हा परत करूया. जसं उदाहरणार्थ शशी गगने वर्तते, रात्रौ वयं शशिनं पश्यामः, शशिना एव निशाया शोभा वर्तते, शशिने सर्वे स्पृहयन्ति, शशिनः मानवा प्रकाशं लभन्ते आणि सुधांशु शशांक चंद्रमा इत्येतानि शशिनः अन्यानि नामानि. शशिनी कलंका अपि सन्ति, हे शशिनः मयं मन सामर्थ्यम यच्छ. आता विद्यार्थी मित्रांनो, मी काय केलं बरं, तर काहीच नाही. चंद्र हा शब्द इथे जो अकारांत होता त्याच्याऐवजी मी इन्नंत म्हणून वापरला. वाक्य मात्र जशाला तशीच होती. इथे आपल्याला प्रथमा एकवचन, त्याच्यानंतर द्वितीया एकवचन, त्याच्यानंतर तृतीया एकवचन, चतुर्थी एकवचन, पंचमी एकवचन, षष्ठी एकवचन, सप्तमी एकवचन आणि संबोधन एकवचन अशी रूपे वापरून ही रूपे किंवा ही वाक्य मी तयार केली. म्हणजेच आपण एखाद्या वेळेस याचा उपयोग आपल्याला अमरकोशातील शब्द कशा पद्धतीनं चालवायचे याबद्दलचीही माहिती मिळते. परंतु एक लक्षात ठेवा, अमरकोशातलं ज्या विभक्तीतला जो शब्द असेल त्याच विभक्तीतला समानार्थी शब्द किंवा अमरकोशातला शब्द लिहून आपण वाक्य पूर्ण करत असतो, त्यासाठी त्याचा उपयोग होतो. त्यानंतर पुढे आत्मन हा अनंत पुल्लिंगी नाम शब्द, आत्मा, आपण आणि स्वतः हा शब्द पाठांतरासाठी आहे. तो शब्द पाठ करणं सुद्धा गरजेचं आहे. याच्या अगोदर तुम्हाला मी चार शब्द पाठांतरासाठी दिलेली आहेत. त्याच्यानंतर हा पाचवा शब्द पाठांतरासाठी आहे जो दहावीला आपल्याला उपयुक्त ठरणार आहे. एकवचन, द्विवचन, बहुवचन विभक्ती वाटलं तर स्क्रीनशॉट काढून घ्या. सोबत पेन वही असेल तर तुमचं लिहिणं पण होणार नाही, पण व्हिडिओ पॉज करून मात्र तुम्ही नक्कीच पाहू शकता. तुमच्यासाठी मी जर थांबलो तर व्हिडिओ खूप मोठा होईल, म्हणून शब्द कसे लक्षात ठेवायचे याबद्दलचीच माहिती आपण इथे पण जाणून घेत आहोत. आत्मा, आत्मनो, आत्मनः प्रथमा. परत बघा एकदा, आत्मा, आत्मानो, आत्मानः प्रथमा, आत्मानम, आत्मानो, आत्मनः. इथे मात्र आत्मनः आपल्याला पाहायला मिळते. आत्मना, आत्मभ्याम, आत्मभिः तृतीया, आत्मने, आत्मभ्याम, आत्मभ्यः चतुर्थी, आत्मनः, आत्मभ्याम, आत्मभ्यः पंचमी, आत्मनः, आत्मनो, आत्मनाम षष्ठी, आत्मनी, आत्मनो, आत्मसु सप्तमी. हे आत्मन, हे आत्मनो, हे आत्मानौ, आत्मनः संबोधन. इथून मात्र बदल होतो, हे मात्र ध्यानात ठेवा. बाकी ठिकाणी मा मा शब्द आपल्याला पाहायला मिळतो, प्रत्येक ठिकाणी मा इथे पाहायला मिळतं, परंतु द्वितीया बहुवचनपासून म शब्द तयार होताना आपल्याला पाहायला मिळतो. याचप्रमाणे चालणारी शब्द कोणकोणते आहेत ती पाहूया.
आत्मन अनुसरणम महात्मनम आध्वन यजवन ब्रह्मन आश्मन इत्यादी शब्द आपल्याला चालताना पाहायला मिळतात. त्यातला महात्मन आदी शब्द चालवूया. महात्मा महात्मनो महात्मनः प्रथमा, महात्मनं महात्मनो महात्मनः द्वितीया, महात्मना महात्मभ्यां महात्मभिः तृतीया, महात्मने महात्मभ्यां महात्मभ्यः चतुर्थी, महात्मनः महात्मभ्यां महात्मभ्यः पंचमी, महात्मन महात्मनो महात्मनां षष्ठी, महात्मनी महात्मनो महात्मनसु सप्तमी. हे महात्मन, हे महात्मनो, हे महात्मनः संबोधन. शब्द या पद्धतीनं पुस्तकात कुठेही शब्द चालवून दिलेले नाहीत, म्हणून ही काळजीपूर्वक शब्द पहा आणि चालवा. स्क्रीनशॉट काढून घ्या वाटलं तर. त्याच्यानंतर पुढचा शब्द आहे आध्वन. आध्वन म्हणजे मार्ग. एकवचन, द्विवचन, बहुवचन, विभक्ती. अध्वा अध्वनौ अध्वनः प्रथमा, अध्वनम अध्वनो अध्वनः द्वितीया, अध्वना अध्वभ्याम अध्वभिः तृतीया, अध्वने अध्वभ्याम अध्वभ्यः चतुर्थी, अध्वनः अध्वभ्याम अध्वभ्यः पंचमी, अध्वनः अध्वनो अध्वनां षष्ठी, अध्वनी अध्वनो अध्वसु सप्तमी. हे अध्वन, हे अध्वनौ, हे अध्वनः संबोधन. या पद्धतीनं शब्द चालवायचे आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आपण आतापर्यंत जी काही शब्द पाठ केली किंवा जी काही पाठ करणार आहोत ती दहावीला विचारली जातात, म्हणून यांचा अभ्यास करणं तेवढंच गरजेचं आहे. त्यानंतर पुढचा शब्द यजवन. यजवन म्हणजे यज्ञ करणारा. एकवचन, द्विवचन, बहुवचन, विभक्ती. यज्वा यजवानौ यजवानः प्रथमा, यजवानम यजवानौ यजवनः द्वितीया, यजवना यजवभ्यां यजवभिः तृतीया, यजवने यजवभ्यां यजवभ्यः चतुर्थी, यजवनः यजवभ्यां यजवभ्यः पंचमी, यजवनः यजवनो यजवनां षष्ठी, यजवनी यजवनो यजवस्सु सप्तमी. हे यजवन, हे यजवनो, हे यजवानः संबोधन. या पद्धतीने चालवा. त्यानंतर पुढचा शब्द ब्रह्मन. हा शब्द नपुसकलिंगात सुद्धा चालतो, परंतु इथे आपण पुल्लिंगी चालवलेला आहे. याचा अर्थ होतो ब्रह्मदेव. एकवचन, द्विवचन, बहुवचन, विभक्ती. ब्रह्मा ब्रह्मानो ब्रह्मानः प्रथमा, ब्रह्मानं ब्रह्मानो ब्रह्मानः द्वितीया, ब्रह्मणः द्वितीया, ब्रह्मणा ब्रह्माभ्यां ब्रह्मभिः तृतीया, ब्रह्मणे ब्रह्मभ्यां ब्रह्मभ्यः चतुर्थी, ब्रह्मणः ब्रह्मभ्यां ब्रह्मभ्यः पंचमी, ब्रह्मणः ब्रह्मणो ब्रह्मणां षष्ठी, ब्रह्मणी ब्रह्मणो ब्रह्मसु सप्तमी. हे ब्रह्मन, हे ब्रह्मणो, हे ब्रह्मणः संबोधन. या पद्धतीने चालवा.
त्यानंतर पुढे अश्मन. अश्मन म्हणजे दगड. अनंत पुल्लिंगी नाम शब्द. अश्मा अश्मानौ अश्मानः प्रथमा, अश्मनम अश्मनो अश्मनः द्वितीया, अश्मना अश्मभ्याम अश्मभिः तृतीया, अश्मने अश्मभ्याम अश्मभ्यः चतुर्थी, अश्मनः अश्मभ्याम अश्मभ्यः पंचमी, अश्मनः अश्मनो अश्मनां षष्ठी, अश्मनी अश्मनो अश्मस्सु सप्तमी. हे अश्मन, हे अश्मानौ, हे अश्मानः संबोधन. आता आपण शब्द चालवले कशाप्रमाणे? आत्मनप्रमाणे. आत्मनप्रमाणे चालणारी एवढी शब्द तुम्हाला तुमच्या वहीमध्ये लिहिणं गरजेचं आहे आणि लिहित जा, कारण आतापासून सराव केला तर परीक्षेमध्ये आपल्याला भरपूर वेळ मिळतो आणि चांगल्या पद्धतीनं आपण लिहू शकतो. त्याच्यानंतर पुढे राजन हा शब्द दोन तीन वेळेस आतापर्यंत विचारलेला आहे आणि तेवढाच महत्त्वाचा सुद्धा आहे. यात वैकल्पिक रूपे सुद्धा पाहायला मिळतात. त्यामध्ये सप्तमी एकवचनात रूपे पाहायला मिळतात. वैकल्पिक रूप राजा राजन, अनंत पुल्लिंगी नाम शब्द राजन, राजा असा त्याचा अर्थ होतो. एकवचन, द्विवचन, बहुवचन विभक्ती चालवूया. पाठांतरासाठी असलेला हा शब्द राजा राजानौ राजानः प्रथमा, राजानम राजानौ राज्ञः द्वितीया. इथं बघा थोडासा बर बदल पाहायला मिळतो. राज्ञः द्वितीया, राज्ञा राज्यभ्याम राज्यभिः तृतीया, राज्ञे राज्यभ्याम राज्यभ्यः चतुर्थी, राज्ञः राज्याभ्याम राज्यभ्यः पंचमी, राज्ञः राज्ञो राज्ञां षष्ठी, राज्ञी राजनी, राज्ञी राजनी, राज्ञो राजसु सप्तमी. हे राजन, हे राजानौ, हे राजानः संबोधन या पद्धतीनं चालवायचं आहे. शब्द आहे पाठांतरासाठी. आतापर्यंत आपण शब्दांचे तीन व्हिडिओ पाहिले. त्यामध्ये भगवत, त्याच्यानंतर श्रीमत, त्याच्यानंतर शशीन, नंतर भावीन, नंतर आत्मन आणि आत्ता देतोय राजन. राजनप्रमाणे चालणारे शब्द ग्रावन, मूर्धन, महिमन, गिरिमन, लघिमन, सीमन. सीमन हा स्त्रीलिंगी चालतो आणि शेवटचा आहे तुमच्या सर्वांच्या आवडतीचा प्रेमन इत्यादी शब्द. चला आता एक एक शब्द चालवूया, वहीत नोंद करून घ्या. ग्रावनचा अर्थ होतो दगड. परत पुन्हा आणखीन एकवचन, द्विवचन, बहुवचन, विभक्ती. ग्रावा, ग्रावानो, ग्रावनः प्रथमा, ग्रावनम, ग्रावनो, ग्रावनः द्वितीया, इथे बदल झाला.
ग्रावना ग्रावभ्याम ग्रावभिः तृतीया, ग्रावणे ग्रावभ्याम ग्रावभ्यः चतुर्थी, ग्रावनः ग्रावभ्याम ग्रावभ्यः पंचमी, ग्रावनः ग्रावनो ग्रावनाम षष्ठी. इथे मात्र वैकल्पिक रूप लिहायला विसरू नका. ग्रावनी ग्रावनी ग्रावनो ग्रावसु सप्तमी, हे ग्रावन हे ग्रावनो हे ग्रावनः संबोधन. या पद्धतीने. त्याच्यानंतर मूर्धन. मूर्धन म्हणजे डोके. एकवचन, द्विवचन, बहुवचन, विभक्ती. मूर्धा मूर्धानौ मूर्धानः प्रथमा, मूर्धानं मूर्धानौ मूर्ध्नः द्वितीया, मूर्ध्ना मूर्धभ्यां मूर्धभिः तृतीया, मूर्ध्ने मूर्धभ्यां मूर्धभ्यः चतुर्थी, मूर्ध्नः मूर्धभ्यां मूर्धभ्यः पंचमी, मूर्ध्नः मूर्ध्नो मूर्ध्नां षष्ठी. याला जोडा एकत्रित. मूर्ध्नी मूर्धनी मूर्ध्नो मूर्धसु सप्तमी, हे मूर्धन हे मूर्धनो हे मूर्धनः संबोधन. या पद्धतीने. त्याच्यानंतरचा पुढचा शब्द महिमन. कोणता शब्द आहे? महिमन. महिमन चालवायचा आहे आपल्याला. मोठेपणा असा त्याचा अर्थ होतो. एकवचन, द्विवचन, बहुवचन, विभक्ती. महिमा महिमनो महिमनः प्रथमा, महिमनं महिमनो महिमनः द्वितीया. त्याच्यानंतर महिमना महिमभ्यां महिभि महिमभिः तृतीया, महिमने महिमभ्यां महिमभ्यः चतुर्थी, महिमन ह महिमभ्यां महिमभ्यः पंचमी, महिमन महिमनो महिमनां षष्ठी, महिमनी महिमनो महिमनु सुसप्तमी, महिमनो महिमनसु सप्तमी, हे महिमन हे महिमनो हे महिमनाः संबोधन. या पद्धतीने स्क्रीनशॉट काढा, लिहून घ्या. त्याच्यानंतर गरिमन. गरिमन म्हणजे परत पुन्हा मोठेपणा. गरिमा गरिमा गरिमानौ गरिमनः प्रथमा, गरिमानं गरिमानौ गरिमनः द्वितीया, गरिमना गरिमभ्यां गरिमिभिः तृतीया, गरिमने गरिमभ्यां गरिमभ्यः चतुर्थी, गरिमनः गरिमभ्यां गरिमभ्यः पंचमी, गरिमन गरिमनो गरिमनां षष्ठी. इथे आपल्याला बाणाचं न पाहायला मिळते, रचा उच्चार वर्ण आलाय र म्हणून. गरिमनी गरिमनी गरिमनो गरिमनसु सप्तमी, हे गरिमन हे गरिमनो हे गरिमनः संबोधन. या पद्धतीने.
त्यानंतर लघिमन म्हणजे लहानपणा. एकवचन, द्विवचन, बहुवचन, विभक्ती. लघिमा, लघिमनौ, लघिमनः प्रथमा, लघिमनम, लघिमनौ, लघिमनः द्वितीया, लघिमना, लघिमभ्याम, लघिमभिः तृतीया, लघिमे लघिमने, लघिमभ्याम, लघिमभ्यः चतुर्थी, लघिमनः, लघिमन लघिमभ्याम, लघिमभ्यः पंचमी, लघिमनः, लघिमनोः, लघिमनां षष्ठी, लघिमनी, लघिमनी, लघिमनो, लघिमनस्सु सप्तमी. हे लघिमन, हे लघिमानो, हे लघिमानः संबोधन या पद्धतीने. शेवटचा सीमन, स्त्रीलिंगी, पुल्लिंगी नाम शब्द सीमा किंवा मर्यादा. सीमा, सीमानौ, सीमानः प्रथमा, सीमानं, सीमानौ, सीम्नः द्वितीया, सीम्ना, सीमभ्यां, सीमभिः तृतीया, सीम्ने, सीमभ्यां, सीमभ्यः चतुर्थी, सीम्नः, सीमभ्यां, सीमभ्यः पंचमी, सीम्नः, सीम्नो, सीम्नां षष्ठी, सीम्नि, सीमनी, सीम्नो, सीमस्सु सप्तमी. हे सीमन, हे सीमनौ, हे सीमानः संबोधन या पद्धतीने. आणि आता शेवटचा शब्द ज्याचं नाव आहे प्रेमन. इथे पण नचा न होताना आपल्याला पाहायला मिळतो. प्रेमा, प्रेमानौ, प्रेमानः प्रथमा, प्रेमानम, प्रेमानौ, प्रेमनः द्वितीया, प्रेमना, प्रेमाभ्याम, प्रेमभिः तृतीया, प्रेमने, प्रेमाभ्याम, प्रेमाभ्यः चतुर्थी, प्रेमनः, प्रेमाभ्याम, प्रेमभ्यः पंचमी, प्रेमनः, प्रेमनो, प्रेमनाम षष्ठी, प्रेमनी, प्रेमनी, प्रेमनो, प्रेमसु सप्तमी. हे प्रेमन, हे प्रेमानव, हे प्रेमानः संबोधन. विद्यार्थी मित्रांनो, आतापर्यंत आपण दोन शब्द चालवली आणि त्याप्रमाणे चालणारे शब्द सुद्धा घेतले. आलं लक्षात? तर मग याच पद्धतीनं तुम्ही शब्दांची काय करू शकता, वहीमध्ये त्याची नोंद करू शकता आणि वहीमध्ये त्याची नोंद करणं गरजेचं सुद्धा आहे. पुढे भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. आठ सव्वा आठपर्यंत मी लाईव्ह असतो, त्यावेळेस तुम्ही नक्कीच येऊन लाईव्हमध्ये सुद्धा हे क्लास पाहू शकता किंवा ज्यावेळेस तुम्हाला असं वाटलं की हा आपण नंतर पाहिला पाहिजे व्हिडिओ, तर नक्कीच तुम्ही पाहू शकता. हे सगळे क्लास पूर्णपणे फ्री आहेत, हे तुमच्यासाठीच मी मुद्दामहून ठेवलेले आहेत. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना माझा.